आपली गोष्ट आपल्याला घेऊन जाते 2013मध्ये नॉयडाला. बेसिकली उत्तर प्रदेशमधला तो भाग जिथे एक प्लॅन्ड सिटी बसवायची, एक फ्युचर रेडी सिटी बनवायची असं गव्हर्नमेंटनी ठरवलं आणि वन फाईन डे जिथे शेतं होती, शेतीप्रधान जे गाव होतं ते अचानक एकदम हायटेक शहरामध्ये बदललं. ओव्हरनाईट तिकडे मॉल झाले, हाय राईज बिल्डिंग झाल्या, तिथली शेतं नाहीशी झाली, मोठमोठे रस्ते, हॉस्पिटल्स, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, असं अख्खं एक शहर तिकडे वसवण्यात आलं, प्लॅन्ड सिटी जी आपण म्हणतो ती.
म्हणजे काही अंशी हिंजवडीचं झालं.
करेक्ट. पण अर्थात एवढं कन्स्ट्रक्शन म्हटल्यावर जी गोष्ट येते ती गोष्ट म्हणजे त्या कन्स्ट्रक्शनसाठी लागणारं मटेरियल आणि त्या मटेरियलमधला सगळ्यात मोठा भाग असतो तो म्हणजे वाळू. आता कुठच्याही लायसन्स्ड ओनरकडनं वाळू विकत घ्यायची म्हटली तर ती ज्या किमतीमध्ये मिळते त्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये ती वाळू मिळते वाळू माफियांकडनं. त्यामुळे जसं नॉयडा आणि डेव्हलपमेंटचं नातं होतं तितकं किंवा त्यापेक्षा जास्त घट्ट नातं होतं नॉयडाच्या डेव्हलपमेंटचं आणि वाळू माफियांचं.
इंटरेस्टिंग.
आजची आपली जी गोष्ट आहे ती अशा एका व्यक्तीची आहे जिने हेड ऑन त्या वाळू माफियांशी पंगा घेतला. ही गोष्ट आहे अशा गुन्हेगाराची ज्याचा गुन्हा फक्त एवढाच होता की त्यांनी प्रामाणिकपणे आपली ड्युटी केली. ही गोष्ट आहे दुर्गा शक्ती नागपालची.